त्याने जीवच भुलविला, त्याने जीव भुलविला, त्याने जीवच भुलविला. गुरूंचा हा गुरु सद्गुरु त्रयमूर्ती जाणा, गुरूंचा हा गुरु सद्गुरु त्रयमूर्ती जाणा, गुरुराज राणा दत्त हा गुरु गुरुराज राणा. तीन शिरयन सहा
श्री दत्त मंदिर, आपलं सूर्यमुखी पावन दत्त मंदिर त्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भंडारा आयोजित केला होता. सर्वजणांनी उपस्थित राहिल्याबद्दल खूप खूप आभार. सूर्यमुखी पावन दत्त मंदिरातर्फे व मल्हार चौकातील रहिवाशांतर्फे खूप खूप आभार.
मल्हार चौकातील सूर्यमुखी पावन दत्त मंदिर इथे भंडाऱ्याचे आयोजन केले होते. तरी इथे भाविक भक्तांनी उपस्थिती दाखवून स्टेशन परिसरातील शोभा वाढवली. त्याबद्दल सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत, आभार आभार मानतो.
4 वर्षापासून एकदम जोमाने आणि लोकांच्या प्रतिसादामध्ये एकदम लोकांच्या ह्याने उत्तमरित्या साजरा होत आहे. पुढे बी आम्ही स्टेशन परिस्थितीतील लोकांनी आमच्या भागातल्या उपस्थिती दाखवली भाविक भक्तांनी, एवढंच सांगतो.
पावन सूर्यमुखी दत्त मंदिर या ठिकाणी भंडारा आयोजित केलेला आहे. या मंडळाचं चौथं वर्ष आहे आणि या प्रभागातील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित राहतात आणि इथं तीर्थप्रसादाचा स्वाद घेतात आणि सर्वांचं या ठिकाणी आल्याबद्दल मनपूर्वक आभार आणि या दत्त मंदिर पावन सूर्यमुखी या मंडळाचं मी मनापासून आभार मानतो आणि असे उपक्रम चांगल्यापैकी राबवत जावं, एक समाजाला चांगला संदेश जातो म्हणून जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. पावन सूर्यमुखी दत्त मंदिर मल्हार चौक, शिवनेरी चौक या परिसरातील दत्त मंदिरामध्ये वर्षभर विविध सामाजिक आणि धार्मिक उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येतात. आणि त्यामध्ये परिसरातील सर्व नागरिक आणि युवा वर्ग मोठ्या संख्येने.
उपस्थित असतो. या ठिकाणी दर गुरुवारी देखील दत्त महाराजांची आरती ही महाआरती या ठिकाणी घेण्यात येते. त्या आरतीला देखील परिसरातील सर्व नागरिक या मोठ्या संख्येने उपस्थित राहून धार्मिक भावनेचं या ठिकाणी जतन केलं जातं व प्रसार प्रचार धर्माचा या ठिकाणी केला जातो. त्यामुळे मी पावन दत्त मंदिरच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, परिसरातील नागरिकांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मंदिर कमिटीला याच्या शुभेच्छा व्यक्त करतो.
जय श्रीराम.
जय श्रीराम.